नमस्कार, Sathi news M H अकरा या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण पंतप्रधान घरकुल योजना याविषयी माहिती घेणार आहोत आणि याविषयी आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आज आपण पाहतोय की जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये मोदी सरकारने घरकुल योजना ही जाहीर केलेली आहे आणि ही योजना जाहीर केली असतानाच महाराष्ट्र महाराष्ट्राला जवळजवळ वीस लाख घरकुले हे भेटणार आहेत. परंतु मित्रांनो, आज आपण पाहतोय की अनेक कुटुंबाचं, अनेक व्यक्तींचं स्वप्न असतं की माझं एक स्वतःचं घर असावं, यासाठी मी काय केलं पाहिजे. जर तुम्हाला सरकारतर्फे जर तुम्हाला घरकुल घ्यायचं असेल, या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर तुम्ही ग्रामपंचायत ग्रामपंचायतमध्ये जायचं आहे आणि तिथं जाऊन ग्रामसेवक यांना भेटायचं आहे आणि त्यांना भेटल्यानंतर जो ड सर्वेचा जो अर्ज असतोय तो अर्ज त्यांच्याकडे मागणी करायची आहे किंवा ज्या इतर ठिकाणी तुम्हाला जर ड सर्वेचा तुम्हाला अर्ज भेटल्यानंतर तो अर्ज घेऊन तुम्ही तो ग्रामपंचायतकडे अर्ज तो जमा करायचा आहे. तुम्ही तो अर्ज अर्ज जर पाहिला तर त्या अर्जामध्ये अनेक अटी शर्ती आहेत, परंतु जर अर्ज पाहिला तर त्यामध्ये तुम्हाला चारचाकी गाडी नसावी, पक्कं घर वगैरे नसावं, अशा भरपूर काही अटी आहेत. त्यामध्ये तुम्ही ते पाहून लिहू शकता, ते भरू शकता. त्याविषयी काही जास्त मी बोलणार नाही. परंतु या योजनेचा ज्या लाभ कसा घ्यावा, तर मित्रांनो तुम्ही ग्रामपंचायतमध्ये जा आणि तिथे तुम्ही ड सर्वे अर्ज भरा. तर तिथं तुम्हाला जर व्यवस्थित नाही माहिती मिळाली तर तुम्ही पंचायत समितीमध्ये जावा, घरकुल विभ-, घरकुल विभागामध्ये जाऊन तुम्ही तिथं जाऊन तुम्ही आणखीन सविस्तर चर्चा करा, सविस्तर माहिती घ्या, तिथं तुम्हाला आणखीन सविस्तर माहिती माहिती भेटेल. आणि तुम्ही वाटल्यास तुम्ही माननीय गटविकास अधिकारी यांनाही जाऊन तुम्ही भेटला तर तुम्हाला घरकुल संदर्भात अनेक माहिती भेटून जाईल. परंतु मित्रांनो जर पाहायचं म्हटलं तर दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, याही वर्षामध्ये पंतप्रधान घरकुल योजना ही चालू होती. परंतु जर उदाहरण द्यायचंच म्हटलं तर एका गावामध्ये जर उदाहरणार्थ शंभर घरे असतील तर आज रोजीला तर ती घरे वीस पूर्ण झालेली आहेत, म्हणजे अजूनही ऐंशी घरे पेंडिंग आहेत उदाहरणार्थ. मग असं असताना मोदी सरकारने आज जवळजवळ वीस लाख घरांची पुन्हा त्यांनी पुन्हा त्यांनी जाहीर केलेलं आहे की वीस लाख घरे देऊ, तर ही घरं ते कसे पूर्ण करतील, किती फास्ट स्वरूपात हे काम होईल हे आपण आता इथून पुढे पाहणारच आहोत. परंतु जर मित्रांनो एखादा व्यक्ती म्हणेल की मला तर घरकुल घ्यायचं आहे परंतु मला जागा नाही तर मी काय करू, तर मित्रांनो यापूर्वी पंडित दीनदयाळ योजना ही राबवली जायची आणि पंडित दीनदयाळ योजनेमधून तुम्हाला आत्ता सध्याला एक लाख रुपये भेटतायत. तर यापूर्वी पन्नास हजार रुपये भेटत होते, परंतु आता दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला जागा खरेदी करण्यासाठी एक लाख रुपये शासन देत आहे, म्हणजे तुम्हाला याचा नक्कीच फायदा भेटणार आहे. तर जर तुम्हाला घरकुल घ्यायचं आहे, तुम्हाला जागा नाही तर तुम्हाला शासन एक लाख रुपये देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला गायरान जागा असेल, त्याचबरोबर जे शासनाकडे जागा असते ती जागा जर तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्ही ग्रामपंचायत या यांच्या लेवलला जाऊन तुम्ही चर्चा करून ती जागा तुम्ही मिळवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर एक लाख रुपये घेऊन जागा खरेदी करायची असेल तर तुमच्या गावामध्ये आसपास कोणाची जागा विक्री करायची असेल तर त्यांना जाऊन तुम्ही ती जागा त्यांची खरेदी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला घरकुल ह्या संदर्भात आता आपण पाहतो की तुमचं जॉब कार्ड असावं, तुमचं बँकेमध्ये अकाउंट असावं, त्यानंतर जे तुमचं घरकुल मंजूर झाल्यानंतर जर तुम्हाला पहिला पहिला हप्ता जमा झाल्यानंतर त्यानंतर दुसरा हप्ता जमा झाल्यानंतर तुमचे तुम्ही ज्या मजुरांचे तुम्ही डॉक्युमेंट तुम्ही पंचायत समितीकडे जमा करणार आहात त्या मजुरां त्या मजुरांचं खातं असावं त्या बँकेमध्ये, त्यानंतर त्यांचं जॉब कार्ड असावं, अशाही काही घटना आहेत. आज जर एखादा मजूर तुमच्या घरावरती कामाला लावायचा आहे, परंतु आज मजुरांची अशी अवस्था असते की आज दिवसभर त्यांनी काम केलं तर त्यांना संध्याकाळी रोख पैसे द्यावे लागतात. जर संध्याकाळी त्या व्यक्तीला रोख पैसे द्यायचे म्हटले तर तुमच्या तुमच्या खिशातले जर ते तुमच्या खिशातले त्या व्यक्तीला पैसे द्यावे लागतात. मग शासन तुम्हाला आज तुमचं ग समजा दुसरा हप्ता पूर्ण झालेला आहे आणि तुम्हाला लगेच संध्याकाळी पैसे देणार नाही देणार आहे असं होत नाही, तर तुमच्या खिशामध्ये त्या खिशामधील व्यक्तीला ते पैसे द्यावे लागतात आणि नंतर जर नंतर त्या व्यक्तीच्या खात्यावरती पैसे जमा झाले त्यानंतर त्या व्यक्तीकडून तुम्ही नंतर घेतले तरी काही हरकत नाही. मग तुमच्या त्या व्यक्ती तुम्हाला पैसे पुन्हा देणारा असावा, त्या व्यक्तीचं खातं चांगलं चालू असावं, याही काही घटना आहेत. आणि तुम्ही पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ तुम्ही अवश्य घ्यावा. साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून शासनाला मी नम्र विनंती करेल की एक लाख वीस हजारामध्ये घराचं पा काम हे पूर्ण होत नाही, तरी आपण एक लाख वीस हजाराऐवजी दोन लाख रुपये तरी किमान रक्कम हे घरकुल लाभार्थ्यांना द्यावी अशी विनंती मी माझ्या साथी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्याला करेल. त्याचप्रमाणे जे पात्र व्यक्ती आहेत त्या पात्र व्यक्तींनी तुमच्या ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल या ठिकाणी जाऊन अर्ज करायचे आहेत, त्या घरकुलाची मागणी करायची आहे असे आपल्याला इथं नम्र विनंती करेल. त्यानंतर आपण साथी न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासाठी आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ असे पाहायला भेटतील. आणि आपला आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.